तर बीडमधनं एक महत्त्वाची बातमी आहे. उद्या मराठा संघटनांनी पुकारलेला बीड बंद आता मागे घेण्यात आलेला आहे, स्थगित करण्यात आलेला आहे. मोठ्या आंदोलनाची दिशा यात ठरवली जाणार आहे. मनोज जरांगेंसह इतरांशी सुद्धा या संदर्भात चर्चा करणार आहेत. मराठा क्रांती मोर्चा समन्वयक यांनी ही माहिती दिलेली आहे. आपण पाहतोय बीडच्या परळी इथं तरुण शिवराज दिवटे याला मारहाण करण्यात आली होती. अत्यंत अमानुष अशी ही मारहाण आणि या मारहाणीचा घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि याचाच निषेध करण्यासाठी मराठा संघटना आक्रमक झाल्या होत्या. तसंच उद्या म्हणजे सोमवारी बीड बंदची हाक देण्यात आली होती. मात्र आता काही काळापुरता हा बीड बंदचा निर्णय स्थगित करण्यात आला.